नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा जुन्या साड्यांच्या लेस वगैरे असतात बघा, घरामध्ये पडलेल्या खूप सारे लेस असतात. तर मी पण अशा लेस फेकून नाही देत, त्याचा काहीतरी usefullvideo बनवतच असते. आणि खूप सारे असे लेस आहेत आणि माझी मम्मी आणि बहीण पण असे लेस जपून ठेवतात, म्हणजे त्या मला उपयोगी पडतील. आणि अशा पद्धतीने ज्या काही लेस आपल्या घरामध्ये पडलेल्या असतील तर त्याचा तुम्ही नक्कीच रियूज करू शकता आणि खूप सुंदर असं usefullvideo बनवणार आहे. तर व्हिडिओ प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि तुमची कमेंट्स पण मला आवर्जून कळवा की तुम्हाला पण आयडिया कशी वाटली किंवा माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे आवर्जून कळवत चला, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय हा करतच असते. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारच्या माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लेस आहेत, काही छोट्या आहेत काही मोठ्या आहेत. ठीक आहे, तुमच्याकडे ज्या कोणत्या लेस असतील त्या तुम्ही इथे घेऊ शकता. आता यानंतर मी ह्या लेस जरा वेळ साईडला ठेवते आणि इथे मी गोणीचा एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. ठीक आहे, ही गहू किंवा तांदळाची एमटी गोणी घ्यायची आहे. तर 11 इंच रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे मी इथे 16.5 इंच, तुम्ही 17 घेऊ शकता किंवा 18 पण घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला ज्या काही लेस आहेत त्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा सरळ पण ठेवू शकता किंवा अशा तिरप्या तिरप्या पण ठेवू शकता, जसे तुम्हाला योग्य वाटतील तसे तुम्ही इथे या लेस ठेवून घ्यायच्या आहेत एकाड एक रंगाच्या. तर मी अशा प्रकारे या तिरप्या तिरप्याच लेस ठेवून घेणार आहे, म्हणजे वेगळी डिझाईन तयार होणार आहे आपली. तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे त्यानुसार तुम्ही या लेस ठेवू शकता. आता मी या तात्पुरत्या ठेवून दाखवलेल्या आहेत, मी तुम्हाला मशीनवर दाखवते त्या कशा पद्धतीने कटिंग म्हणजे स्टिचिंग करायच्या ते मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते. तर चला आता डायरेक्ट आपण शिलाई मशीनवरती याची स्टिचिंग बघूया. तर सर्वात छोटी जी लेस आहे मी ती अगोदर बरोबर एका कडेला ठेवून घेत आहे आणि तिला दोनही साईडने आपण स्टिचिंग करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची जी काही लेस असेल ती आपण कटिंग करून घेऊया. ठीक आहे, आणि दुसरी लेस आपल्याला यावरती अशा पद्धतीने उलट्या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि मग तिच्यावरती आपल्याला पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचा लेसचा कपडा पण आपण कटिंग करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण या ज्या काही एकाड एक कलरच्या लेस आहेत त्या अशाच ठेवून स्टिचिंग करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला हे अगदी म्हणजे एक ना एक स्टेप समजून सांगत आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, व्हिडिओ शेअर पण करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असेच टाकाऊपासून टिकाऊचे आणि अगदी usefullvideo बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. या अगोदर पण मी लेसचा रियूज करून, ओल्ड क्लॉथचा रियूज करून खूप सारे usefullvideo बनवलेले आहेत, तेही तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion म्हणून, तुम्हाला ते सर्व व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील.
तर बघा अशा पद्धतीने मी या सर्व लेस लावून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे काही कापड होतं लेसचं ते पण मी कट करून घेतलेलं आहे. आणि आतमधून मी अस्तर नाही लावलेलं, डायरेक्ट गोणीच दिसत आहे. तुम्ही याच्याऐवजी एखादं कापड पण अस्तर म्हणून लावू शकता. आता आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि इकडनं आपल्याला 2 बाय 2 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. जिकडनं आपली फोल्ड घडी आहे त्याच साईडने आपण इथे 2 बाय 2 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण 2 बाय 2 इंचाचा इथे हा चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. तुम्ही हा 1.5 बाय 1.5 इंच पण घेऊ शकता किंवा माझ्यासारखंच 2 बाय 2 इंच घेतलं तरीही चालेल. हा बॉटमच्या बेससाठी आहे आपल्याला. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक हँडलसाठी साडीची लेस घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही साडीची लेस घेऊ शकता. तर याची विदाऊट मेजरमेंट आहे तरी दाखवते मी तुम्हाला. 6 इंच लांबीची मी ही लेस कट करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि कोणत्याही एका साईडने तुम्ही हँडल लावून घेऊ शकता. मी इथे वरतून 2 बोटं सोडून हे जे काही हँडल आहे ते स्टिच पण करून घेत आहे. ठीक आहे, आणि बघा ते अशा पद्धतीने दिसत आहे.
यानंतर आपल्याला इकडनं झीप अटॅच करून घ्यायची. तर याचं माप मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर बघा 11 इंच आहे, तर आपल्याला बरोबर 11 इंचाची झीप इथे अटॅच करून घ्यायची. आणि झीपला मी रनर पण होऊन घेतलेला आहे आणि ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घेऊ.
तर अशा प्रकारे आपण ही झीप अगोदर स्टिच करून घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला पुन्हा यावरती अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे,
एक्स्ट्राची झीप मी लगेचच कट पण करते. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला या साईडला पण अशा पद्धतीने हाच पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, या साईडने पण मी अशा पद्धतीने झीप स्टिच करून घेतलेली. आता ही रनर ओपन करून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे पण अशी ही टॉप स्टिच देऊन घ्यायची, जशी आपण या साईडने दिली सेम त्याच पद्धतीने. रनर पुढे पुढे ओढत आपल्याला ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मी हे रनर पूर्ण बाहेर न काढता अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण रनर बाहेर काढून पुन्हा झीपमध्ये पण ओवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने पण दाबटीप देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण या दोनही झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता आपण ही क्लोज पण करून घेऊ. ठीक आहे. तर बघा आतील साईडने पण अगदी फिनिशिंग सहित आपली झीप पण अटॅच झालेली आहे. आता या कडेकडेने आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे, नंतर हा बॉटमचा पार्ट. कडेकडेने मी डबल डबल टिप पण देऊन घेतली. आता आपण हा बॉटमचा बेस पण लगेचच स्टिच करून घेऊया. तर दोन्ही साईडने आपण हा बॉटमचा बेस पण स्टिच करून घेतलेला आहे. आता थोडाफार मागे पुढे कपडा वाटत असेल तर तो तुम्ही स्ट्रेट कट करून घेऊ शकता. मला इथे थोडासा वाटतोय तर तो मी कटिंग पण करून घेते आणि यावरती पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेते आणि मग दाखवते तुम्हाला. बॉटमच्या बेसला पण मी इथे डबल डबल टिपा पण मारून घेतलेली आहे. आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा आतील साईड अशा पद्धतीने दिसत आहे आणि हा क्लोज केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आणि हा आहे आपला बॉटमचा बेस आणि ही आहे आपली वरची साईड. तर बघा किती सुंदर असं आपले पाऊच बनून रेडी झालेला आहे आणि शिवायला पण अगदी सिंपल आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर, आकर्षक आणि एकदम असं अट्रॅक्टिव्ह असं दिसत आहे. असं वाटतच नाही की आपण हे घरी स्टिच केलं आहे. अगदी रेडीमेड स्टाईल असं आपले हे पाऊच बनून तयार झालेलं आहे. आणि अशाच घरात बेकार पडलेल्या लेस होत्या तर त्याचा रियूज तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने करू शकता आणि त्या लेस आपण उपयोगात आणू शकता आणि त्याचा यूज पण होतो. तर मैत्रिणींनो तुम्ही याचा वापर मल्टिपल करू शकता, गॉगल वगैरे ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर मेकअपचे प्रोडक्ट्स ठेवण्यासाठी पण करू शकता आणि खूप मोठी जागा आहे यामध्ये, नेल पेंट पण ठेवू शकता आणि अजून पण बघा जागा किती अशी शिल्लक आहे. त्याचबरोबर हे तुम्ही इतरांसाठी पण देऊ शकता शिवून. आणि बघा घरात अशाच बेकार पडलेल्या लेस असतात तर त्याचा रियूज आपण नक्कीच अशा पद्धतीने करू शकतो. आणि बघा किती सुंदर असं दिसत आहे, म्हणजे लेस अशाच टाकाऊ पडलेल्या होत्या आणि याच्यापासून आपण एक ना अनेक प्रकारे आपण याचा वापर करू शकतो या पाऊचचा आणि वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वापरात पण आणू शकता आणि त्याचबरोबर इतरांसाठी पण अशा प्रकारे हे पाउचेस शिवून देऊ शकता गिफ्ट म्हणून पण आणि विक्री पण करू शकता तुम्ही ह्याची. हे 30 रुपयापासून विक्री होऊ शकते. आता प्रत्येक एरियानुसार प्राईज ही वेगवेगळी असते, पण मी सांगते अंदाजे 30 ते 50 रुपयापर्यंत हे पाऊच तुम्ही आरामात विकू शकता, कारण की खूप असं सुंदर दिसत आहे आणि विकत पण आपल्याला अशा पद्धतीचं भेटणार नाही मार्केटमध्ये. फक्त तुम्ही इथं आतल्या साईडने पण एखादा अस्तर लावा गोणीच्या आतून, मी काय आतून अस्तर वगैरे लावलेलं नाही आहे.
आणि एकदम वॉटरप्रूफ आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे. तर झटपट असं बनवून तयार होणारं आपलं हे पाऊच कसं वाटलं तुम्हाला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे पाऊच रेडी केलं आहे. त्या अगोदर पण मी हे अशा पद्धतीचं लेसचं jugaad करून एक पाऊच बनवलं होतं आणि हे पण मेकअप पाऊच होतं आणि याला पण आपण बॅक साईडने पण दोन कप्पे, म्हणजे इथे एक आणि इथे एक, असे 2 पॉकेट्सचा आपण हे पाऊच बनवलं होतं. तर तुम्हाला यापैकी कोणता आवडलं ते पण सांगा. आणि दोन्ही पण आपण जुन्या साड्यांचा लेसचा रियूज करून बनवलेले आहेत. आणि प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.